नमस्कार, मी रुचिका भोंडवे. Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा नवीन टीमला भेटण्यासाठी मी आली आहे. अर्थातच बंजारा या चित्रपटाच्या निमित्ताने भरत जाधव सर, सुनील बर्वे सर आणि अर्थातच शरद पोंक्षे सर यांच्यासोबत छान गप्पा मारणार आहे. सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you.
खरं तर थोडीशी मनामध्ये भीती आहे, कारण खूप दिवसानंतर तगडी स्टारकास्ट मला बघायला मिळाली आहे आणि त्यांचा interview घेते. सो I hope की छानच होईल, त्यात काही वाद नाही.
होईलच.
येस, सो कसे आहात सगळ्यात आधी तुम्ही सगळेजण?
मस्त. First class.
Yes, one by one एकाएकाकडे येते मी. भरत सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा. दोन दोन चित्रपट एकाच वेळी येतात आणि तिकडेही गंभीर भूमिका आहे आणि इकडे टोटली वेगळी भूमिका आहे. सगळ्यात आधी स्क्रिप्ट हातामध्ये आल्यानंतर काय विचार होता, हा पिक्चर आपण का करावा?
आता थांबायचं नाही हा पिक्चर सध्या चालू आहे. चांगलाच प्रतिसाद मिळतोय. पण ह्या चित्रपटाच्या आधी ही फिल्म मला आली होती, ज्याचं शूटिंग आम्ही करून आलो बंजाराचं सिक्कीमला. आणि नंतर आल्यानंतर लगेच आता थांबायचं शूट केलं आणि आता तो पिक्चर आलाय. मला खूप बरं वाटतं की चांगले चांगले रोल जेव्हा येतात तेव्हा कलाकार वाटच पाहतो ना किंवा चांगलं काम काय ते मिळते, जेणेकरून मी चांगला परफॉर्मन्स करेन. आता थांबण्याचा जॉनर टोटली वेगळा आहे, तो रोल माझा वेगळा आहे. इथे मैत्रीची गोष्ट आहे. आणि जेव्हा स्नेह म्हणजे शरदचा मुलगा जो ह्या पिक्चरचा रायटर डिरेक्टर आहे, त्यांनी जी गोष्ट सांगितली तर मला एक खूप बरं वाटली गोष्ट की सिक्कीमसारख्या ठिकाणी आपण पहिल्यांदा जाऊन शूट करणार आहोत. पण नुसतं सिक्कीमला जातोय तर काय असं काही नाही की त्याची गोष्ट पण इतकी छान आहे, त्या प्रवासातली गोष्ट आहे आणि हे तीन मित्र कसे ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी सिक्कीमपर्यंत पोहोचतात याचा नक्कीच आनंद आहे. आणि मला खूप बरं वाटलं की चांगली फिल्म माझ्याकडे आली आणि चांगला लेखक दिग्दर्शक. मी सतत म्हणतो की हल्लीची मुलं खूप छान येतात, अपग्रेडेड आहेत एकदम, की त्यांना कळते की काय आता चित्रपट कुठला यायला हवा, कुठल्या गोष्टीवर वर्क झालं पाहिजे. आणि आमच्यासारखे कलाकार जेव्हा ज्यांनी आधी काम केलंय त्यांना त्यांचा वापर आता कसा करायला हवा, कुठल्या रोलमध्ये यांना बसवायला हवं, ही आत्ताची मुलं खूप विचार करतात. याचं मला खूप कौतुक वाटतं. आणि मी thanks शरदला, कारण शरदची पहिली फिल्म आहे प्रोड्युसर म्हणून आणि त्याचा मुलगा स्नेह ज्या पद्धतीने त्यांनी हा पिक्चर केलाय, मला खूप बरं वाटतं की या चांगल्या पिक्चरचा मी एक भाग आहे.
क्या बात आहे. सुनील सर, मी तुमच्याकडे येईल. खरं तर माझी अशी विश होती की लडाखला वगैरे जाऊन ती बाईक असते ती चालवावी, पण मुलींना म्हणजे मला तरी नाही जमणार हाईटमुळे, तर कोणीतरी मुलगा असावा लागतो आणि मग पाठीमागे बसून आपण जातो. पण तुम्हाला तर ते सिक्कीममध्ये मस्त मनमुराद आनंद घेता आलाय त्या सगळ्या गोष्टींचा. कसं वाटलं फिरताना, सगळ्या गोष्टी एन्जॉय करताना?
खूप खूप मजा आली. ते एकूण सगळं दृश्य तिकडचं पाहूनच इतका आनंद वाटला आणि आनंद वाटला आणि त्याच्याबरोबरीने त्याचा एक खूप अप्रतिम असा मी अनुभव सुद्धा घेतला. कारण त्या घाटांमधून फिरताना माझी जी काय अवस्था झाली होती आणि त्याच्यानंतर जे माझं पोट खराब झालं होतं, मला उलट्या होत होत्या वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा झाल्या. पण आता मागे वळून पाहताना असं वाटतं की परत एकदा जायला पाहिजे आम्ही तिघांनी आणि तिकडे ती मजा करायला हवी, कारण तो जो आनंद तू म्हणतेस बाईकवरून.
पण परत त्या असा प्रवास करत 10 तास जायचंय डायरेक्ट विमानाने तिथे?
नाही नाही, टप्प्या टप्प्याने हेलिकॉप्टरने तिकडे उतरायचं, थोडी बाईक चालवायची आणि मग मजा करायची, एवढं नक्की.
आणि मग मजा हा.
क्या बात आहे! म्हणजे ऑफिशियली ट्रिप.
आता तर मी खंडाळ्याच्या घाटाला सुद्धा घाबरतो.
अरे बापरे! ऑफिशियली झाली, अनऑफिशियली एखादी ट्रिप होऊन जाऊ दे.
करेक्ट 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 असं.
येस, शरद सर, तुमच्याकडे येईल. खरं तर ना मी एक रील पाहिली होती, त्यामध्ये अलका कुबल मॅम ज्या होत्या त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं होतं की माझ्या दोन्ही मुली ज्या आहेत, एक एअर होस्टेस आहेत आणि एक डॉक्टर आहे. आणि या क्षेत्रामध्ये यायचं म्हटलं ना, लक खूप मॅटर करतं, काही बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुम्हाला तुमच्या मुलाला या क्षेत्रामध्ये का पाठवावंसं वाटलं? कारण तुम्ही स्वतः कलाकार आहात, ही जर्नी तुम्ही पाहिली, हा प्रवास तुम्ही पाहिला, पण आपल्या मुलांनी या क्षेत्रामध्ये यावं ही त्याची तर इच्छा होतीच, पण एक बाबा म्हणून तुम्हाला त्याच्या पाठीवर थाप देऊन या क्षेत्रात बिनधास्त जा असं कसं काय म्हणू शकतो?
इथे माझी काही इच्छा बिच्छा असं नसतं. आपली इच्छा आम्ही कधी लादलेली नाही. आम्ही तिघांनी आमच्या मुलांवर कोणीच लादले नाही.
हं.
मुलांना जे काही व्हायचंय त्याच्या पाठी उभं राहणं ह्याला आम्ही प्रायोरिटी देतो. तसं माझी मुलगी म्हणाली मला पायलट व्हायचंय, तिच्या पाठीशी उभा राहिलो.
अगदी.
मुलगा म्हणाला मला फारसं इंटरेस्ट नाही आहे शिक्षण आणि काहीतरी इंजिनियर आणि हे होण्या वगैरे, मला पहिल्यापासून सिनेमाचं भयानक वेड आहे आणि मला सिनेमा करायचा आहे.
हं.
आणि म्हटलं पाठीशी उभा राहतो तुझ्या, काय प्रॉब्लेम आहे, करूया आपण, लिही आधी तू चांगलं काहीतरी.
हं.
मग त्यांनी मला गोष्टी ऐकवल्या, त्यातली ही गोष्ट ऐकवली, ह्या गोष्टीवर त्यांनी काम सुरू केलं. मग त्यांनी स्क्रीन प्ले लिहिला, मग त्यांनी डायलॉग्स लिहायला सुरुवात केली.
हं.
असं सगळं करत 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 जेव्हा ते पूर्ण स्क्रिप्ट तयार झालं तेव्हा त्यांनी मला वाचून दाखवलं आणि एका प्रवासामध्येच त्यांनी मला ही पहिल्यांदा गोष्ट ऐकवली. आणि मग म्हटलं उभं सुरू करूया. आता माझ्याकडे तर पैसे नव्हते, मग आम्ही अनेकांना तो ऐकवत होता.
हं, हं.
माझे काही संपर्क होते त्यांना मी संपर्क करून मुलाला पाठवतो, जरा गोष्ट ऐका एकदा. तर ऐकत होते लोक, तयार होत नव्हते, छान आहे म्हणायचे, कोणी 10 मिनिटात ऐकव म्हणायचे. तर स्नेह मला येऊन म्हणायचं की अरे 10 मिनिटात 2.5 तासाची गोष्ट कशी ऐकवणार मी, आणि मग 10 मिनिटात ऐकवलेलं त्यांना काय कळणार आणि त्यांना काय वाटेल, म्हणजे कसं ते करतील.
हं.
तर शेवटी म्हटलं अरे प्रत्येक गोष्टीची ना एक योग्य वेळ असते, ती वेळ आल्याशिवाय ते मूल जन्माला येत नाही.
बरं.
आणि राज कपूर जसं म्हणायचं ना की एक सिनेमा म्हणजे जवळजवळ एक मूल जन्माला घालण्यासारखं आहे.
हं. अगदीच.
1.5-2 वर्षाच्या वेदना आहेत या सगळ्या. 1.5 का 1.75 वर्ष झाली, म्हणजे मला वाटते मे 23ला त्यांनी मला पहिल्यांदा ऐकवली गोष्ट.
बरं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर 23च्या डिसेंबरमध्ये आम्हाला प्रोड्युसर मिळाले, म्हणजे रोहिणीताई पटवर्धन सांगलीच्या संस्थानिक, त्यांनी आम्हाला होकार दिला की मी उभी राहते म्हणून.
हं.
आणि मग त्या उभ्या राहिल्या पाठीशी.
ओके.
त्या उभ्या राहिल्यानंतर मग सगळी जमवाजमव सुरू झाली.
हं.
पहिलाच अनुभव निर्माता म्हणून, माहीत नाही काय कुठे. मग आशिष नारखेडकरला, त्याच्याबरोबर मी 2 हिंदी मालिकांमध्ये काम केलं होतं, तर मला त्याचं काम आवडलं होतं ॲज अ प्रोडक्शन मॅनेजर म्हणून.
हं.
तर त्याला विचारलं तू करशील काय प्रोडक्शन इन्चार्ज संपूर्ण, तो म्हणाला, मी करतो. आणि तो त्याच्या सहाय्यक यशवंत, ह्या सगळ्यांनी मला साथ दिली आणि हे प्रोडक्शन उभं राहिलं. आणि मग सिक्कीम सारखी अत्यंत अवघड, म्हणजे शूटिंगसाठी ती योग्य नाहीये जागा खरं तर.
क्या बात!
किंवा महिनाभर जाऊन 105 दिवस घेऊन प्रवास करत फिरणं हे शक्य नाही, कारण तिथे 15 सीटरची पण इनोव्हा ही सगळ्यात मोठी गाडी आहे.
हं,
तर 100 माणसांसाठी 15-15 इनोव्हा घेऊन आम्ही फिरायचो. बरं, तिथे असं ना एकच हॉटेल मोठं आहे की ज्याच्यात एकदम 30-40 खोल्या आहेत, असं पण नाही आहे. एका हॉटेलमध्ये 8 खोल्या, आपण राहिलो तिथे किती 8 का 9 खोल्या होत्या.
हो.
बरं, त्याच्यातल्या त्याच्यात आता मला टेन्शन काय यायचं की संजय मोने, भरत जाधव, सुनील बरे हे सगळे माझे मित्र आहेत. हा भाग फार वेगळा आहे, पण माझं प्रोड्युसर म्हणून मी जेव्हा उभा राहतो ना तेव्हा मला त्यांना चांगली ट्रीटमेंट द्यायची, मला छान ठेवायचे त्यांना, मला त्यांना छान जेवायला खायला घालायचे. तर हे सगळं मग मी इथून आचार्य वगैरे घेऊन गेलो, सगळा भटारखाना घेऊन गेलो, त्यामुळे जेवणाचा तसा प्रॉब्लेम नव्हता.
हं, हं.
पण राहायचं कसं? अक्षरशः तुम्हाला गंमत सांगतो, आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये त्या दोनच त्यातल्या त्यात ज्या बऱ्या खोल्या होत्या <laughs> आठवतंय, वरच्या दोन, बाकी त्याच्यापेक्षा खालच्या खोल्या, त्याच्यापेक्षा खाली, अशा, पण पर्यायच नव्हता काही, कारण त्या भागात तसे तेवढीच तीच जी काही ती हॉटेल्स आहेत.
अगदीच.
तर अशा सगळ्या अनंत अडचणींवर मात करत आणि सतत घाट, म्हणजे एक महिन्यानंतर आम्ही आलो तर आम्हाला वाटलं आता साधे बसलो तरी मला असं वाटतंय असा मी असा चाललोय की काय, इतकी अवस्था.
बरं.
आणि ह्याच्यातनं जाऊन शूट करायचं, बरं कधी मध्ये दरड कोसळते, कधी पाऊस पडतो, कधी एकदम मायनस डिग्रीमध्ये टेम्परेचर जातं, आणि काय थंडी होती हे पोचले देऊन ते.
हं. आणि त्या थंडीत स्माईल द्यायची म्हणजे खूप कठीण.
अरे अरे, त्या भागात चेहरा आहे का, चेहरा आनंद दिसतोय, पण हे सगळं अभिनय असतो तो.
<laughs>
पण आतमधनं जी काय आमची वाट लागलेली होती ती लागली होती, त्याला काय पर्याय.
आणि त्याच्यात परत असं पण होतं ना की आता काय बाईक चालवण्याचा प्रसंग आहे तो, आता आम्ही जर का कम्प्लिटली कानटोप्या घालून चालवली असती ना तर लोकांनी म्हटलं असतं की काय डमी लोक बाईक चालवत आहेत. त्यामुळे सगळ्या कानटोप्या काढून <laughs> परत बाईक चालवायची, कारण चेहरे पण दिसले पाहिजे.
दिसले पाहिजेत.
आणि ते चेहरा एवढा थंड व्हायचा त्या वाऱ्याने की नंतर 2 मिनिटं बोलता नाही यायचं, जरा थांबायला लागायचं, चेहरा चोळायला लागायचा, त्याच्यानंतर बोलायला लागायचं, इतकं ते थंडी होती.
हं, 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 हं. क्या बात! तुमच्या ना या सिच्युएशनवर बघून एक लाईन सुचते, ते हसण्याची इच्छा नसेल तरी हसावं लागतं, रडण्याची इच्छा नसेल तरी रडावं लागतं, कारण आयुष्य एक रंगमंच आहे, तिथे सगळ्यांना नाटक करावंच लागतं.
अरे वा वा
ॲब्सोल्युटली.
सो तुम्ही कदाचित हेच सगळं केलेलं आहे.
वा.
हो.
सर, मी शेवटचे दोनच प्रश्न राहिले, टाइम अभावी आपण थोडंसं आवर्त घेतोय. खरं तर आपला एवढा सुंदर चित्रपट होतो, आपण एखाद्या लोकेशनवर जातो, सगळं चित्रीकरण करत असतो आणि हे सगळं चालू असताना ना काश्मीर सारख्या गोष्टी आता ज्या झालेल्या आहेत, घटना घडल्या आहेत, असं कुठेतरी ना हृदयद्रावक गोष्टी घडत असतात. सो आपण कधी इमॅजिन नाही करत, तर त्या सगळ्या सिच्युएशनवरती तुम्ही काय बोलाल? कारण आता काश्मीर या ठिकाणी भरपूर चित्रीकरण झालेलं आहे बऱ्याचशा चित्रपटाचं, कदाचित उद्या या गोष्टी लडाखला होतील, सिक्कीमला होतील, तर मग इथून पुढे चित्रीकरण करावे की नाही अशा ठिकाणी?
ते उद्या ह्या गोष्टीत लडाख शक्य होते असं वाटत. मी तर म्हणतो यापुढे अशा गोष्टी होणार नाहीत.
हं.
सरकारने तशी पावलंच उचलली आहे आणि जे काय झाले ते चांगली चांगली गोष्ट झालेली नाही आहे. प्रत्येक भारतीयाला त्याचा राग आलाय, त्याचा त्रास झालाय. त्यामुळे तू म्हणतेस त्यामुळे उद्या इकडे होईल, उद्या तिथे होईल, ती वेळ येणार नाही असं मला वाटते.
हं.
त्यामुळे आपला देश आहे, आपल्या देशात आपण अभिमानाने फिरणार नाही तर मग कुठे फिरणार अभिमानाने. त्यामुळे ह्या ज्या काही आपल्या ज्या
अगदी.
सिक्कीम म्हणा किंवा जम्मू काश्मीर म्हणा, हे आपल्या देशाचं आहे आणि आपला तो हे आहे, अभिमान आहे. त्यामुळे तिथे आपण अभिमानानेच जायला हवं आणि काम करायला हवं. पण जे काय घडलं ते चुकीचं घडलं, त्यामुळे ते आता याच्यापुढे ते घडणार नाही अशी खात्री आता सरकारनेच घेतली आणि मला असं वाटतं की ती चांगली पावलं उचलली सरकारने.
राईट, अगदीच. शेवटी जाता जाता एक प्रश्न सगळ्यांना विचारेल, तिघांनाही, आपल्या चित्रपटाबद्दल असे कोणतेही दोन शब्द सांगावेत की जेणेकरून तो चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी नक्की यावं.
चित्रपट 16 मेला येतोय. बंजारा जरी नाव असलं तरी बंजारासारखे जा आणि मस्त थिएटरमध्ये जाणे, हा चित्रपटाचा आनंद घ्या. बंजारा म्हणजे आपल्या गोतावळ्याला यांना त्यांना सोबत घ्या आणि चित्रपटाचा आनंद घ्या. नक्कीच तुम्हाला आवडेल. एक छान चित्रपट, छान मैत्री, निखळ मैत्रीचा चित्रपट आणि छान दिखावा असलेला चित्रपट, म्हणजे नयनरम्य आहे, सुखावह आहे, पाहण्यासारखं आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल.
दोन शब्द म्हणशील तर मैत्री आणि गूढ हे दोन शब्द मी नक्की सांगेन, ज्याच्यासाठी तुम्ही चित्रपट नक्की पाहावा.
येस, नक्की.
पोचायचं कुठे त्यापेक्षा पोचायचा जो प्रवास आहे तो फार महत्वाचा असतो.
क्या
तर तो प्रवास आहे संपूर्ण आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या पिक्चर बघत असताना आपल्या आयुष्यातले असे सगळे प्रवास त्यांना आठवतील किंवा ज्यांनी प्रवास केले नसतील त्यांना असं वाटेल की नक्की असं एकदा तरी आयुष्यात प्रवास करावा.
आणि ट्रेलरच्या एंडला तुम्ही एक लाईन लिहिली आहे, मोठ्या पडद्यावरच दिसणार.
हो, मोठं स्वप्न आहे, मोठ्या पडद्यावरच बघायचंय आणि हे छोट्या पडद्यावर येणार नाही.
नाही. Yes, thank you so much सगळ्यांना. खूप छान वाटलं गप्पा मारून. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला चित्रपटासाठी.
Thank you, thank you.